रोज रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे pasta. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये.
pasta बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे एक वाटी मॅकरोनी घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरलेला घेतलेला आहे, एक ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहे, एक चमचा टोमॅटो सॉस, आलं लसूण घेतलेला आहे, चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो घेतलेला आहे. आता आपण pasta बॉईल करून घेऊया. पातेल्यामध्ये पाणी घालूया, पाण्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि चिमूटभर मीठ घालूया. इथे पाणी गरम झालेलं आहे. आता आपण मॅकरोनी घालूया. कढईमध्ये तेल घालूया. तेलामध्ये आलं लसूण घालूया, कांदा घालूया. तर इथे आपला pasta बॉईल होऊन तयार झालेला आहे, बघू शकता.
pasta बॉईल झालेला आहे. आता आपण पास्त्यातलं पाणी काढून घेऊया.
ढोबळी मिरची घालूया,
टोमॅटो घालूया.
तर इथे आपल्या भाज्या सॉटे करून झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये pasta घालूया.
pasta मिक्स करून घेऊया.
आपण पास्ताचा मसाला घालूया.
pasta मिक्स करून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, थोडंसं, एकदम जास्त नाही घालायचं. आपला pasta खाली चिटकणार नाही म्हणून थोडंसं पाणी घालायचं. टोमॅटो सॉस घालूया.
चीज घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे आपला pasta तयार झालेला आहे. बघू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.